बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गुजरात सरकारने दोनशे रुपयाचे अनुदान जाहीर केले आहे. गुजरातच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने देखील पाचशे रुपयाचे अनुदान देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात कांद्याला पाचशे रुपये अनुदान द्यावे अशी मागणी आता नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे. ज्याप्रमाणे गुजरात राज्यामध्ये दोनशे रुपये कांदा अनुदान दिले जात असून त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना देखील पाचशे रुपयाचे अनुदान द्यावे अशी मागणी आता कांदा उत्पादक शेतकरी करत आहे. याच कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याबाबतची माहिती देखील एस के नाईनशी बोलताना दिली असून लोकप्रतिनिधींनी येत्या हिवाळी अधिवेशनात कांद्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी येवल्यातील शेतकऱ्यांनी केली आहे.
गुजरात सरकारने नुकतीच कांद्याला दोनशे रुपये अनुदान जाहीर केलंय आणि त्या धर्तीवर आपल्या राज्य सरकारने किमान पाचशे रुपये अनुदान का कांदा उत्पादकांना जाहीर करावं. त्याचं कारण असं आहे, शेतात कांदा उभा असताना खराब हवामान, गारपीट यामुळे पहिलंच उत्पादन घटलेलं आहे, त्याची क्वालिटी खराब झाली आहे, तो कांदा साठवणुकीमध्ये खराब होतोय. ठीक आहे, त्याची क्वालिटी जरी खराब असली पण झालेला खर्च हा शेतकऱ्यांचा झालेला आहे, याची कुठंतरी भरपाई मिळावी, कुठंतरी फुलना फुलाची पाकळी सरकारने देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, यासाठी चालू अधिवेशनामध्ये किमान पाचशे रुपये अनुदान शेतकऱ्यांना देण्यात यावं अशी सर्व आमदार खासदार असतील, तालुक्यातले मंत्री महोदय असतील, यांनी तो प्रश्न मांडून आणि हा प्रश्न धसास लावून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
कांदा उत्पादन घ्या घेत असताना अनेक वेळा अवकाळी पावसामुळे प्रचंड कांद्याची नुकसान झालेली आहे आणि यावेळी वेळोवेळी आम्ही चॅनलच्या माध्यमातून असून निवेदन देऊन असून शे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे अशी मागणी वेळोवेळी केलेली आहे. नुकतंच गुजरात सरकारने तेथील शेतकऱ्यांना दोनशे रुपये अनुदान जाहीर केलं आहे. माझंही महाराष्ट्र राज्य सरकारला विनंती आहे का महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना पाचशे रुपये अनुदान द्यावं. या जिल्ह्याचे तीन तीन मंत्री आहे, यांनाही माझी एक विनंती आहे, आपणही अधिवेशनात हा विषय लावून धरून आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी मी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करीत आहे. कारण प्रचंड प्रमाणात कांद्याचं उत्पादन पण घटलेलं आहे. आजचे बाजार भाव बघता कांद्याचं शेतकऱ्यांना उत्पादन घेण्या इतकं म्हणजे मजुरी पण मिळत नाही, म्हणजे झालेला खर्चही मिळत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे राज्य सरकारला का तुम्ही शेतकऱ्यांना पाचशे रुपये अनुदान देऊन शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा द्यावा अशी आपली शेत-
मी माधव एकनाथ आवारे, कोळंब बुद्रुक येथील राहणार शेतकरी. माझी शासनाकडे एकच मागणी आहे की आता जो कांदा आमचा सा- खराब झालेला आहे त्याला शासनाने कमीत कमी पाचशे रुपयापर्यंत अनुदान आम्हाला शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. आणि महत्वाचा विषय, पंचनामे तर काय कोणीच करीना, तहसीलदार साहेब कोणी, तलाठी साहेब कोणी येईना. मी मंत्री महोदयापर्यंत गेलो, त्यांनी त्यांना सांगितले तरी ते घरापर्यंत यायला सुद्धा तयार नाही. पंचनामे सुद्धा होईना, खराब झाले. माझे चारशे पाचशे क्विंटल कांदा खराब झालेला आहे. मी टी व्हीला बातमी लावलेली, सर्व केलं, काय त्याचा कुठलाही परिणाम होत नाही. याचा काहीतरी शासनाने दखल घ्यावी. शेतकऱ्याला काय आता मारणी घालायचं काय एवढं काय तुमचं नेमकं नियोजन काय ते आम्हाला काही समजून नाही राहिलं. एवढी फक्त शासनाने दखल घ्यावी. आता तिसरून शेवट सांगतो आता.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.